आणि टाळी सुद्धा कुठेही कुठेही कार्यक्रमाला जा बाबा जगाच्या पाठीवर आमची टाळी जोरात वाजते. वाजवा बरं महिला मंडळ टाळी. वा, अजून जोरात टाळी वाजली पाहिजे आपली. वाजवा टाळी, याला म्हणतात टाळी. ऐका, ताली बजाने से क्या होता है, एका वाक्यात सांगते. ताली बजाने से क्या होता है? ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है और कितनी भी जाड़ी औरत पतली हो जाती है. अगदी माझ्यासारखी. खोटं नाही बोलत बरं काय काय. टाळी वाजवल्या ना महिला मंडळ हप्त्यातून एकदा तरी डॉक्टरांकडे जाता. काय सांगता डॉक्टरांना? डॉक्टर माझा डीपी लो झाला. बरोबर आहे ना? डीपी लो झाला ना? डीपी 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 नाही ते बीपी आहे, बीपी. टाळी वाजवल्यानं तुमच्या शरीराचं ब्लड प्रेशर, रक्ताभिसरण क्रिया अगदी व्यवस्थित चालते. म्हणून जर हप्त्यातून डॉक्टरांकडे जायचं काम पडू द्यायचं नसेल तर दिवसातून पुरुष वर्ग महिला मंडळ निदान शंभर तरी टाळी वाजवली पाहिजे. विठ्ठल. हो, हे कळलं नाही अजून सांगते. भोजन की मजा थाली से, फुलों की मजा माला से, झगड़े की मजा बोला गाली से, और हरी कीर्तन की मजा ताली से. विठ्ठल विठ्ठल. हो, पुन्हा टाळी ऐकायची महिला मंडळ, वाजवा टाळी. वा, आज गावचा सरपंच व्हावं कुणी? पुरुषांनी. मग बोला ना, बरोबर आहे ना कैलास गुरुजी? गावचा सरपंच व्हावं कुणी? बोला महिलांनी. कलेक्टर व्हावं कुणी? बोला बोला ना, कलेक्टर व्हावं कुणी? महिलांनी. घाबरू नका, आज महिलांचं राज्य आहे. जिल्हाधिकारी व्हावं कुणी? पोलीस व्हावं कुणी? अंतराळवीर व्हावं कुणी? कीर्तनकार व्हावं कुणी? एका घराचे दोन घर करावे कुणी? आता तुम्ही बोलतच नाही म्हणल्यावर काय? कुठंच महिलांची उपस्थिती कमी नाही महाराज. नारी की निंदा मत कर यारो, नारी तो रतन की खान. नारी की निंदा मत कर यारो, नारी तो रतन की खान. उस नारी से पैदा हुए राम कृष्ण हनुमान. ऐका पुरुष वर्गा, महिला मंडळ आपल्याविषयी बोललं का यांची लय खसखस पिकते. पण सांगू काय, तुम्ही सगळे पुरुष वर्ग पाहून यांच्या बैठकीमध्ये बसून चहा घेता घेता ना, मग बोलत चला बरं का, मला बोलणारी माणसं आवडतात. सगळेजण पाहुण्यांच्या बैठकीमध्ये बसून चहा घेता, पण आमच्या महिला मंडळाचं तसं नाही. पाठीमागं किचन रूम मध्ये जायचं, चहाच्या पातेल्यामध्ये जो चहा पावडर उरलेला असतो ना त्याच्यात कपभर पाणी टाकायचं, दोन चार दाणे साखरेचे टाकायचे आणि अगदी ते उकळून प्यायचे. हा त्याग आहे त्यांचा संसाराकरता गड्या. म्हणून सगळ्यांनी एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवायच्या. विठ्ठल विठ्ठल.
हो, परमार्थ आवडीने केला पाहिजे बाबा, भावाने केला पाहिजे. हरिदास व्हायचंय ना, किती सेवा केली आमच्या हनुमंतरायांनी. दास्यत्व निकट हनुमंत पै केले, म्हणून देखिले रामचंद्र. किती त्याग होता महाराज जीवनामध्ये. हनुमंतरायांनी एवढी सेवा केली ना, म्हणून आज प्रत्येकाच्या मुखावर प्रभू रामचंद्रजींच्या नावामागे आमच्या हनुमंतरायाचं नाव जोडलंय का? आधी सेवा नंतर मेवा. सेवा पाहिजे महाराज जीवनामध्ये. एवढी सेवा केली हो, आमच्या सीतामातेनं आशीर्वाद दिला. कुणी आशीर्वाद द्यावा? सीतामातेनं. अष्टसिद्धी नव निधी के दाता, असबर दीन जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. आशीर्वाद दिला महाराज सीतामातेनं. किती त्याग होता आमच्या प्रभू रामचंद्रजींच्या जीवनामध्ये. ऐकताय ना सगळेजण? ऐका, आमचे प्रभू रामचंद्रजी वनवासाला गेले महिला मंडळ.